राष्ट्रव्यापी बंदबाबत प्रशासनाला निवेदन. राष्ट्रव्यापी बंद सह नंदुरबार जिल्हा बंदची हाक. सविस्तर वृत्त. उद्या होत असलेल्या राष्ट्रव्यापी बंदमध्ये समस्त आदिवासी जनसमुदाय नंदुरबार जिल्हा सहभागी होत असल्याचे निवेदन प्रशासनाला देण्यात आले. अनुसूचित जाती जमाती आरक्षण संदर्भात नुकतेच एक आठ दोन हजार चोवीस रोजी मे सर्वोच्च न्यायालयाचा निवाडा झालाय. त्याच्या विरोधात अनुसूचित जाती जमातीच्या विविध संघटनांनी संविधान बचावबाबत अनेक संस्था, सुविद्य वकील यांनी एकत्र येत संपूर्ण भारत बंदचे आयोजन केले आहे. सदर निवेदनात अनेक मुद्दे मांडले आहेत. त्या प्रामुख्याने आदिवासींवर गेल्या काही वर्षात सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक, आर्थिक अन्यायाचा कहरच झालाय. शासन व्यवस्था, न्यायव्यवस्था, काही राजकीय संस्था, संघटना, पक्ष यामध्ये जाणीवपूर्वक तेल ओतायचे काम करीत आहे. आदिवासींमध्ये आपसात भांडणे लावणे, त्यांचा सांस्कृतिक ठेवा संपविण्यात जाणीवपूर्वक कार्य करणे, विविध महाकाय प्रकल्प खाजगी, शासकीय आणून आदिवासींना जल, जंगल, जमीन पासून हटविणे, हुसकावून लावणे, आदिवासींमध्ये काही विशिष्ट अनावश्यक फुटक्या योजना वापरून त्यांना आळशी, परावलंबी बनविणे, खोट्या आदिवासींची घुसखोरीस प्रोत्साहन देणे, काही सदन सामाजिक घटकास आदिवासींचा दर्जा देऊन मूळ आदिवासींचे अस्तित्वच नष्ट करणे, आदिवासींचे शैक्षणिक, राजकीय, आर्थिक स्वातंत्र्य हिरावून घेणे असे कार्यक्रम जाणीवपूर्वक अंमलात आणले जात आहेत, असे अनेक मुद्दे मांडण्यात आले. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील समस्त आदिवासी जनसमुदायावरील अन्यायकारक परिस्थितीस तोंड देण्यासाठी आपला संताप, चीड व्यक्त करण्यासाठी उद्या भारत बंद हाक देण्यात आली आहे.
एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने एस सी आणि एस टी या यांच्या आरक्षणाबाबत उपवर्गीकरण आणि क्रिमिनल लावण्याचा जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय असंवैधानिक आहे. त्याच्या विरोधामध्ये भारतामध्ये सर्व भारत बंद आहे आणि त्या भारत बंदमध्ये आम्ही सर्व विविध पक्षाचे, संघटनाचे, आदिवासी, दलित बांधव आमचाही सहभाग नोंदवण्यासाठी आम्ही नुकतेच तहसीलदार यांना निवेदन सादर केलेले आहे. या बंदसाठी आम्ही सर्वजण त्याच्यात सहभाग नोंदवून व्यापारी बंधूंना एक विनंती आहे की या बंदात आपण सर्वांनी सहभाग होऊन आम्हाला सहकार्य करावं, अशा सर्व सामाजिक संघटना असतील, सर्व पक्षीय असतील, यांच्यातर्फे आम्ही विनंती करण्यात येत आहे.
या आंदोलनात सहभागी होण्याचा निर्णय नंदुरबार जिल्ह्यातील सर्व राजकीय पक्ष, समाज संघटना, आदिवासी स्वयंसेवी संस्था, डॉक्टर्स, वकील, कर्मचारी, व्यावसायिक, सामान्य जनता यांनी घेतला. सदरच्या निवेदनावर आम आदमी पक्षाचे जिल्हा समन्वयक अरविंद वळवी व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते तथा माजी नगरसेवक चंद्रकांत नगराडे आणि अनेक सामाजिक राजकीय पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत. नवापूर गर्जना न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
नमस्कार मित्रांनो, उद्या एक एकवीस ऑगस्ट रोजी संपूर्ण देशात राष्ट्रव्यापी बंद पाडण्यात आलेला आहे. दिनांक एक ऑगस्ट रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक निवाडा दिला आहे. त्या निवाड्यानुसार अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांचं जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये उपवर्गीकरण आणि त्याच्यात क्रिमिनल तत्व लागू करण्याचे निर्देश निर्देश दिलेला आहे. एकूणच हा निर्णय संपूर्ण मागासवर्गीय आम्ही दलित आदिवासी यांच्यावर आघात करणारा आहे आणि त्याच्या निर्णयाच्या विरोधात हा बंद पुकारण्यात आलेला आहे. या बंदमध्ये आम्ही नंदुरबार जिल्हा समस्त आदिवासी जनसमुदाय, आम्ही आंबेडकरवादी सर्व जनता आणि दलित आदिवासी सगळे मिळून, सर्व पक्षीय सर्व संघटना मिळून या ठिकाणी उद्याच्या बंदमध्ये आम्ही सहभागी होत आहोत आणि त्या दृष्टीने निवेदन देण्यासाठी आज तहसीलदार महोदयांकडे आलेलो होतो. या निवेदनाच्या निमित्ताने मी व्यापारी वर्गांनाही विनंती करेन की मागील दोन अडीच वर्षापासून होणारे जे आनंद आंदोलने होते त्याच्यात व्यापारी वर्गाने संपूर्ण सहभाग दिला होता आम्हाला. प्रथमतः त्यांचे धन्यवाद म्हणतो मी आणि उद्याच्या बंदसाठी साठी पुन्हा अपील करेन, आवाहन करेन की उद्याच्या दिवशीही आम्हाला आपला जो आपली जी दुकानं आहे ती बंद ठेवून आपण या बंदमध्ये सहभागी व्हावे आणि या मागासवर्गीयांच्या उन्नतीसाठी किंवा त्यांच्या रक्षणासाठी जो काही जो आंदोलन आहे त्याच्यामध्ये सहभागी व्हावे असं मी या ठिकाणी अपील सर्व मागासवर्गीय जनतेच्या निमित्ताने यांना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.